अंथरुणात होते तोपर्यंतच मावशीचा फोन आलेला की माझ्या बहिणीला ॲडमिट केले, म्हणजे माझ्या मावस बहिणीला ॲडमिट केले, म्हणजे तिचा 9वा महिना चालू होता ना, म्हणून तिला मी ठाण्यावरून येतानाच फिडिंग मॅक्सी आणि लहान मुलांचे कपडे वगैरे आणलेले. इटुकली पिटुकले कपडे बघून ना मन एकदम भारी झालेलं. पटापट घरातली कामं आवरली. कारभारी मला कराडला सोडा येणार होते. ठरलेलंच होतं जोपर्यंत तिची डिस्चार्ज होणार नाही तोपर्यंत 2-3 दिवस मी थांबणार होते. आम्ही चाललेलो आणि चांगलाच ऊन पावसाचा लपंडाव चाललेला होता, पण मनामध्ये धुकधुक होते आणि कुठंतरी खुशी कुठंतरी भीती वाटत होती. डिलिव्हरी नॉर्मल होईल का, बाळ व्यवस्थित होईल का, सगळं काही मनामध्ये खेळायचं खेळायचं चाललेलं होतं. आणि आमचं बारक्या सासूचं आणि माझं चांगलेच हे चाललेलं, बेट लागलेलं की मुलगा होणार का मुलगी होणार. आमचं म्हणणं होतं मुलगा आणि कारभाऱ्याचं होतं मुलगी. पण मनात एक कसं तरी होतं की बाबा काहीही होते पण माझी बहीण व्यवस्थित असू दे, बाळ सुखरूप असू दे. आई होणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. कृष्णा चॅरिटेबलच्या हॉस्पिटल आहे ना, त्याच्या बाजूलाच आमचा एक फ्लॅट आहे. नंतर कधीतरी गेले तर दाखवेन. इथं एकदम टेन्शनचं वातावरण होतं, अजून काहीच कळत नव्हतं की काय होईल.